नमस्कार मित्रांनो, मी सूरज आपल्या सर्वांचं Be Discipline Trader या आपल्या युट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, Trading in the Zone Mark Douglas यांच्या पुस्तकाचे आपण वाचन करत आहोत, ज्यामुळे आपण मानसिक अनालिसिस, ज्या पद्धतीने टेक्निकल अनालिसिस आणि फंडामेंटल अनालिसिस या दोन गोष्टी आहेत, त्याच प्रकारे आपल्याला मानसिक अनालिसिस म्हणजे सायकोलॉजिकल अनालिसिस करण्याची सुद्धा गरज आहे. आणि हे अनालिसिस आपल्याला इतरांवरती नाही तर स्वतःवरती करायचं आहे. आणि जोपर्यंत आपण स्वतःवरती काम करणार नाही तोपर्यंत आपल्याला खऱ्या अर्थाने शेअर मार्केटमध्ये टिकून राहता येणार नाही किंवा प्रॉफिटेबल यशस्वी होता येणार नाही. तर चला आपण आजच्या वाचनाला सुरुवात करूया. तत्पूर्वी एक विनंती, जर आपल्याला हे व्हिडिओ, हे जे आपण प्रयत्न करत आहोत यामुळे जर काही एक टक्का जरी फरक पडत असेल आपल्या विचार करण्यामध्ये, तर आपण नक्की आपल्या चॅनेलला लाईक करा, आपल्या मित्रांशी शेअर करा व जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपल्या यूट्यूब चॅनेल सॉरी आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनेलला ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता, ज्यामध्ये आपण अशाच प्रकारच्या सायकोलॉजिकल गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की मार्क डगलस यांनी ट्रेडर्सच्या तीन श्रेणी तयार केल्या होत्या आणि या तीन श्रेणीपैकी जी पहिली श्रेणी होती ज्यामध्ये दहा टक्के च्या आसपास काही लोक आहेत, तर काही ट्रेडर्स आहेत, तर हे ट्रेडर्स ट्रेडिंगमध्ये कमी सक्रिय असतात, म्हणजे ते सातत्याने ट्रेडिंग करत नाही, तर त्यांचा उद्देश सेल इन्व्हेस्टमेंटमध्ये असेल किंवा नंबर ऑफ ट्रेड्स ते कमी करतात आणि त्यांच्याकडे जे लॉसेस होत असतात तर त्या लॉसेस हे कमी असतात, कमी असतात म्हणजे कमी प्रमाणात होतात. शिवाय झालेले लॉसेसमुळं त्यांच्या कॅपिटलवरती जास्त मोठा परिणाम होत नाही, अशा पद्धतीचे व्यवस्थित रिस्क मॅनेजमेंट त्यांनी केलेले असते आणि त्यांचा जो इक्विटीचा ग्राफ आहे तो सतत असा वरच्या दिशेने जात असतो. शिवाय हा जो त्यांचा इक्विटीचा ग्राफ वर जात असताना ज्या गोष्टीमुळं त्यांच्या मा-, मानसिकतेवरती परिणाम होईल सतत प्रॉफिटेबल असल्यामुळं, अशा ज्या नकारात्मक गोष्टी आहेत, जसं की आपण चर्चा केली होती ओव्हर ट्रेडिंग करणे, नियमाचं उल्लंघन करणे, यासारख्या ज्या गोष्टी होत्या ज्यामुळं वर्तणुकीवरती परिणाम होईल, या गोष्टी ज्या ज्या गोष्टीला ते बळी पडत नाहीत, असे हे दहा टक्केपेक्षा कमी असलेले ट्रेडर्स आहेत. तर या पुढील जी श्रेणी आहे त्याबद्दल मार्क डगलस काय सांगतात हे आपण पाहूया. पुढील गट आहे ज्यामध्ये तीस ते चाळीस टक्के ट्रे-, सक्रिय ट्रेडर्सचा समावेश आहे.
ते सातत्याने तोटा सहन करत असतात. त्यांचे इक्विटी वक्र हे सातत्यपूर्ण विजेत्यांच्या उलट दिशेने चाललेले असतात. तर त्यांना ट्रेडिंगच्या स्वरूपाबद्दल भ्रम असतात आणि ते चुकीच्या ट्रेडिंगच्या सवयीचे गुलाम असतात, ज्यामुळे त्यांना विजेते होणे अक्षरशः अशक्य आहे. जे दहा टक्के सातत्याने विजेते ट्रेडर्स आहेत, तर या दहा टक्के विजेते ट्रेडर्सचे जे गुण आहेत त्या गुणाच्या अगदी शंभर टक्के उलट गुण असलेले शेअर मार्केटमध्ये तीस ते चाळीस टक्के हे लोक आहेत की जे सक्रिय ट्रेडर आहेत. आता सक्रिय म्हणजे ते सातत्याने ट्रेडिंग करत असतात आणि सातत्याने ट्रेडिंग करत असतेवेळी ते सातत्याने तोटा सुद्धा करत असतात, लॉस सुद्धा करून घेत असतात. आणि त्यांचा इक्विटीचा जो कर्व आहे, इक्विटी म्हणजे त्यांचे प्रॉफिटचा ग्राफ म्हणूया किंवा त्यांचा पोर्टफोलिओमध्ये मिळणारे रिटर्न्स म्हणूया, त्याचा ग्राफ हा नेहमी खालच्या बाजूने जात असतो. जो जे दहा टक्के प्रॉफिटेबल ट्रेडर्स आहेत, यशस्वी ट्रेडर्स आहेत, त्यांचा जसा तो वरती जात आहे. आणि हे हे जे तीस ते चाळीस टक्के सक्रिय ट्रेडर्स आहेत, सक्रिय जे सतत ट्रेडिंग करत असतात, एक तर म्हणजे त्यांना या ट्रेडिंगचा जो स्वरूप आहे, ट्रेडिंगची जी सिस्टीम आहे त्याबद्दल त्यांना पूर्णपणे कल्पना नसावी की ट्रेडिंग काय आहे, काय करायची, कशी करायची, कोणत्या स्ट्रॅटजीद्वारे त्यांना ट्रेडिंग करायचं आहे, जे जो सेटअप ते वापरत आहेत किंवा वापरत असतील तर त्या सेटअपची प्रॉबॅबिलिटी किती आहे, किती शक्यता आहे. समजा शंभर ट्रेड त्याने जर घेतलेले असतील तर शंभर ट्रेडपैकी किती ट्रेडमध्ये ते कॅल्क्युलेट करून प्रॉफिटमध्ये जाऊ शकतात याची त्यांनी टेस्ट केलेली आहे का. जर एखादा लॉस झाला तर तो लॉस आणि मिळणारे प्रॉफिट यामध्ये रिस्क रिवॉर्ड किती आहे, यासारख्या ज्या गोष्टी आहेत ज्या पाहणं आवश्यक असतं. तर त्या बेसिक गोष्टीबद्दल त्यांच्या मनामध्ये भ्रम असतात किंवा चुकीच्या माहिती त्यांना असते त्याबद्दल ते चुकीच्या व्यावसायिक सवयीचे सवयीचे गुलाम असतात. चुकीच्या व्यावसायिक सवयीचे म्हणजे ओव्हर ट्रेडिंग करणे, अनावश्यक वाटलं म्हणून ट्रेडिंग घेतली करणे, किंवा एखाद्या चार्टमध्ये जसं मी म्हटलं कन्फर्मेशन एंट्री मिळाली नाही तरी पण आपण त्यामध्ये लॉंग पोझिशन किंवा शॉर्ट पोझिशन घेतो. अशा प्रकारचे जे सगळे वाईट गोष्टी आहेत ट्रेडिंग मधल्या, ओव्हर ट्रेडिंग करणे, रिस्क रिवॉर्ड न पाहणे, अर्ली एंट्री अर्ली एक्झिट, लॉसमध्ये भरपूर वेळ थांबणे, प्रॉफिट होत असताना लवकर कट करणे आणि त्यामधून बाहेर पडणे, यासारख्या ज्या गोष्टी आहेत तर त्यामधून त्यामधून बाहेर पडणे, यासारख्या ज्या सवयी आहेत त्याचे ते गुलाम असतात. आणि या सर्व गोष्टीमुळे ते विजेते होण्याची जी त्यांची शक्यता आहे ही पूर्णपणे अशक्य असते, ती पूर्णपणे शून्य असते.
तर अशा अशा प्रकारचे हे गुण किंवा अशा प्रकारचे हे तीस ते चाळीस टक्के ट्रेडर्स हे आपल्या ट्रेडिंग श्रेणीमध्ये असतात असं मार्क डगलस सांगतात. पुढे म्हणतात की सर्वात मोठा एक गट जो उर्वरित चाळीस ते पन्नास टक्के सक्रिय ट्रेडर्स आहेत. म्हणजे पुढे या सतत प्रॉफिटेबल मध्ये असणारे दहा टक्के, याशिवाय सतत लॉस मध्ये असणारे तीस ते चाळीस टक्के, याशिवाय जे राहिलेले चाळीस ते पन्नास टक्के आहेत ते सुद्धा सक्रिय ट्रेडर्स आहेत जे बूम अँड बस्टर या गटामध्ये मोडतात. आता या ठिकाणी बूम अँड बस्टर हा गट त्याने सांगितलेला आहे. बूम म्हणजे सतत प्रॉफिट मध्ये असणे किंवा प्रॉफिट मध्ये असणारा जो फेज आहे तो फेज, किंवा बस्टर म्हणजे सतत लॉस मध्ये येणार किंवा प्रॉफिट झाल्या झाल्यानंतर जी फेज येते ज्याला बस्टर म्हटले जातं तर ती फेज, तर या गटामध्ये ते मोडतात. या गटातील ट्रेडर्सनी बाजारातून पैसे कसे कमवायचे हे शिकून घेतलेले असते. मात्र त्यांनी कमावलेले पैसे टिकवून ठेवण्यासाठी जी कौशल्ये आत्मसात केलेली नसतात. परिणामी त्यांचे इक्विटी वक्र सामान्य रोलर कोस्टर राईड सारखे कमालीचे वर खाली जाणारे दिसतात. आता या ठिकाणी मार्क डगलस किती चांगल्या पद्धतीने सांगतात पहा की हे जे चाळीस ते पन्नास टक्के सक्रिय ट्रेडर्स आहे की त्या यांनी स्टॉक मार्केटमधून पैसे कसे कमवायचे त्यासाठी लागणारे जे analysis आहे, टेक्निकल किंवा फंडामेंटल किंवा जो setup, risk management, money management या सर्व गोष्टी त्यांनी शिकून घेतलेले आहेत. मात्र त्यांना जो प्रॉफिट झालेला आहे, त्यांनी जे पैसे कमावलेले आहेत तर ते कमावले पैसे कमावलेले पैसे टिकवून ठेवण्यासाठी जे कौशल्य लागतं तर ते त्यांनी आत्मसात केलेलं नाही. आता हे कौशल्य म्हणजे कसं, उदाहरणार्थ हेच की समजा तुम्ही प्रॉफिटेबल मध्ये आहे, तुमच्या एका सेटअपनुसार तुम्ही प्रॉफिटेबल मध्ये येत असाल तर आपण काय करतो, आपण अति आत्मविश्वास आपल्या मनामध्ये यायला चालू होतो आणि ज्यावेळी आपल्याला अति आत्मविश्वास येतो त्यावेळी आपण जसं सांगितलं की त्यावेळी आपण नियमाचं उल्लंघन करतो, ओव्हर ट्रेडिंग करतो. अशा ज्या चुका आहेत, भावनिक चुका, मानसिक चुका आहेत, तर त्या चुका होतात आणि परिणामी आपण लॉस ज्यावेळी घेतो त्यावेळी मोठा लॉस करतो आणि मग याचा आपला जो आउटपुट म्हणतो किंवा रिटर्न इक्विटीचा जो कर्व किंवा इक्विटीचा जो ग्राफ आहे तो आपण पाहिला तर प्रॉफिट होतं, लॉस होतो, प्रॉफिट होतं, लॉस होतो, म्हणजे तो सतत असा वर खाली वर खाली होत असतो.
वर खाली होत असतो. जसं एखादा रोलर कोस्टर आहे, त्या रोलर कोस्टरमध्ये जे आपण ती राईड असते तर त्या राईडमध्ये ते असं वरती जाऊन खाली येते आणि परत वरती जाते आणि खाली येते, तर यासारखी ते कमालीचा वर खाली झालेला असतो. आणि हा गट मध्ये सुद्धा म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये ट्रेडिंग केल्यामुळं प्रॉफिट येतं, प्रॉफिट जातं आणि लॉस होतो आणि परत प्रॉफिट येतं. याच चक्रव्यूहामध्ये ते सर्व चा चाळीस ते पन्नास टक्के ट्रेडर्स आहेत हे अडकलेले असतात. तर मित्रांनो, आपण तीन प्रकारच्या ज्या श्रेणी मार्क डगलस यांनी केल्या होत्या, यामध्ये एक पहिली श्रेणी होती ती दहा टक्के लोकांची, जी सातत्याने प्रॉफिटेबलमध्ये आहेत, त्यांची मानसिकता शांत आहे, त्यांचा प्रॉ प्रॉफिटचा जो कर्व आहे तो सतत असा वरती गेलेला आहे. उरलेले तीस ते चाळीस टक्के ट्रेडर्स ज्यांना स्टॉक मार्केटबद्दल काही माहिती नाही, त्यांच्याकडे काही चांगल्या प्रकारची स्ट्रॅटजी नाही, ते सातत्याने ट्रेडिंग करत आहेत आणि त्यांचा सदैव लॉस होत आहे, सातत्याने ते लॉसमध्ये जात आहे आणि त्यांचा इक्विटी हा खाली येत आहे. त्यानंतर राहिलेले चाळीस ते पन्नास टक्के ट्रेडर्स ज्यांना बूम अँड बस्टर्स म्हटलेलं आहे, तर या बूम अँड बस्टर्समध्ये काय झालेलं आहे की त्यांनी थोड्या प्रमाणात शिकलेलं आहे शेअर मार्केटबद्दल, त्यामुळे ते त्यांना प्रॉफिट सुद्धा मिळतं काही वेळी, पण प्रॉफिट मिळाल्यानंतर मिळाल्यानंतर त्यांना जो लॉस होतो तो सुद्धा मोठा होतो, त्यामुळे त्यांचा इक्विटीचा ग्राफ हा सतत वर खाली वर खाली झालेला असतो. तर मित्रांनो, आपण आता या व्हिडिओपासून आपण एक स्वतःचं एक आत्मपरीक्षण करूया की मी या तीन श्रेणीमध्ये कोणत्या श्रेणी श्रेणीमध्ये मोडतो आणि मला या कोणत्या श्रेणीमध्ये जायला आवडेल. कमेंटमध्ये कमेंट करून नक्की कळवा की तुम्ही सध्या कोणत्या श्रेणीमध्ये आहे, ज्याला आपण दहा टक्के, तीस ते चाळीस टक्के आणि चाळीस ते पन्नास टक्के म्हणू, किंवा पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या श्रेणीमध्ये म्हणू. पहिली श्रेणी प्रॉफिटेबलची आहे, दुसरी श्रेणी लॉस मेकिंग करणारे आणि तिसरी श्रेणी आहे ती बूम्स अँड बस्टर्सची आहे, जी सतत प्रॉफिट लॉस प्रॉफिट लॉस करत असते. तर आपण कोणत्या श्रेणीमध्ये आहे आणि जाऊ जाण्याची इच्छा आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे ज्यामध्ये आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता. धन्यवाद.